राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठीचे मतदान पार पडल्यानंतर सर्वांचं लक्ष लागलेल्या एक्झिट पोलचे अंदाज जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. विविध संस्थांनी आणि वृत्तवाहिन्यांनी केलेल्या एक्झिट पोलमधून संभाव्य विजेता कोण असेल याचा अंदाज व्यक्त केला जातो. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असल्याचं दिसतं. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार राज्यात भाजपला सत्याहत्तर ते एकशे आठ जागा, शिवसेना शिंदे गटाला सत्तावीस ते पन्नास, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अठरा ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता आहे. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला राज्यात एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळतील. महाविकास आघाडीमधील काँग्रेसला अठ्ठावीस ते सत्तेचाळीस, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी आज वीस तारखेला चुरशीनं मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. मतदानाच्या वेळी अनेक ठिकाणी राडा झाल्याचं समोर आले. आता तेवीस तारखेला निकाल जाहीर होणार असून राज्यात नवं सरकार कोणाचं असेल हे शनिवारी स्पष्ट होईल. मतांच्या टक्केवारीचा विचार केल्यास महायुतीला चव्वेचाळीस पूर्णांक शून्य नऊ टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. भाजपला सर्वाधिक तेवीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, शिवसेना शिंदे गटाला तेरा पूर्णांक बावन्न टक्के, राष्ट्रवादी अजित पवार गटाला सहा पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. महाविकास आघाडीला चाळीस पूर्णांक शून्य एक टक्के मतं मिळू असे पोल डायरीत स्पष्ट म्हटले आहे. महाविकास आघाडीमधील काँग्रेसला सोळा पूर्णांक बेचाळीस टक्के, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला बारा पूर्णांक सदतीस टक्के, राष्ट्रवादी शरद पवार गटाला अकरा पूर्णांक बावीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. राज्यात पंधरा पूर्णांक नव्याण्णव टक्के मतं अन्य अन्यला मिळू शकतील. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात भाजपाने सर्वाधिक एकशे एकोणपन्नास उमेदवार उभे केले होते. त्यानंतर काँग्रेसने एकशे एक, शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पंच्याण्णव, शरद पवार गटाने शहाऐंशी, शिवसेना शिंदे गटाने एक्क्याऐंशी आणि अजित पवार गटाने एकोणसाठ उमेदवार उभे केलेत. मुंबई प्रतिनिधी, मराठी S News.